नमस्कार, मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
भारताचे माजी पंतप्रधान अर्थतज्ज्ञ श्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचे दुःखद निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन लोणावळा नगर परिषद येथे करण्यात आले. त्याप्रसंगी विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकारी यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या आर्थिक धोरणांबद्दल मते व्यक्त केली. याप्रसंगी काँग्रेस सेवा दलाच्या महिलांनी श्रद्धांजली वाहिली. सर्व पदाधिकारी, पत्रकार, नगरपरिषद कर्मचारी व इत्यादी मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस श्री निखिल कवीश्वर, शिवसेना जिल्हा संघटक मच्छिंद्र खराडे, शिवसेना महिला आघाडी व उबाठा गटाचे माजी नगरसेविका श्रीमती शारदा चौधरी व शहर प्रमुख बाळासाहेब फाटक, काँग्रेस शहराध्यक्ष प्रमोद गायकवाड, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पक्षाचे शहराध्यक्ष श्री नासिरभाई शेख, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष विलास बडेकर, शिवसेना शिंदे गट शहराध्यक्ष संजय भोईर, भाजप लोणावळा शहराध्यक्ष श्री अरुण लाड यांच्यासह माजी नगरसेवक श्री जीवन गायकवाड, काँग्रेसचे जंगबहादूर सिंग बक्षी, राजेश मेहता, बाळासाहेब पायगुडे, उमा मेहता, माजी नगरसेविका आरोही तळेगावकर, राजू बोराटी, मोहम्मद मन्यार, रवी सलोजा, शेखर वर्तक, मंगेश बाळगुडे तिखे, ज्येष्ठ पत्रकार श्रीराम कुमठेकर तसेच काँग्रेस सेवा दलाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांच्या सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेसाठी आपण इथे आज सर्व उपस्थित व्हायला आहोत. डॉक्टर मनमोहन सिंग हे आपल्या देशासाठी एक हिरा होते की जे काही बोलत नव्हते पण चकाकत होते. ते त्यांच्या कामामधून, त्यांनी घेतलेल्या देशासाठी निर्णयातून आपला देश प्रगतीपथावर चालला होता आणि त्यांनी दिलेल्या अनेक आर्थिक सल्ले आणि आर्थिक निर्णय हे आपल्या देशासाठी कुठेतरी आपला जे जग जो विकसित देशांमध्ये चालला होता त्याची सुरुवात ही आपल्या मनमोहन सिंग यांच्यापासून झाली. त्यांच्या अनेक निर्णयांमधून आपल्या देशामध्ये तांत्रिक उद्योगांची सुरुवात झाली आणि आपल्या जगाबरोबर जे जागतिक संबंध स्थापन झाले याच्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांचा सिंहाचा वाटा होता.
नागरिक बंधू या देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं काल निधन झालं आणि बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी त्यांचा उल्लेख केला की असे खूप राजकीय नेते या ठिकाणी जन्मले तर कारकीर्द संपतात, त्यांचं निधन होतं, परंतु देशाने पूर्ण हळहळ व्यक्त करणं असे हे व्यक्तिमत्व.
अशा व्यक्तिमत्वाला या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांचं निधन झाल्यानंतर मनमोहन सिंग या देशाचे पंतप्रधान म्हणून जबाबदारी त्यांनी स्वीकारली. आणि ती जबाबदारी स्वीकारल्यानंतर अर्थमंत्री म्हणून कोणी जबाबदारी घ्यायची तर एक सरकारी शासकीय नोकरीमध्ये असताना एक रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून ज्यांनी काम केलं, एक अर्थतज्ञ म्हणून काम केलं, अशा मनमोहन सिंगवरती जबाबदारी दिली अर्थमंत्री पदाची आणि त्यांनी ती स्वीकारली. तो काळ असा कठीण काळ होता, जगामध्ये जागतिक मंदी होती. जागतिक मंदीमध्ये जे आघाडीचे देश होते, या महासत्ता म्हणून या जगामध्ये ज्यांनी काम केलं, अमेरिका असेल, रशिया असेल, चीन असेल, त्या देशावरती मंदी सावट आले आणि देश ते पिछाडीवरती गेले. परंतु भारत असा देश या अर्थतज्ञामुळे असं टिकून राहिला, या देशामध्ये त्या आर्थिक मंदीचा काही परिणाम झाला नाही, देश स्थिर सावध राहिला. देशाची
Of our ex-Prime Minister, Dr. Manmohan Singh. There are very few words in which I can describe him because he was a man of silence and a man of very few words. But his silence spoke much more than the empty words of the people that we hear today. He gave great stability to our country economically, and we owe it to him that we all lived in an era of great economic stability when he was the Prime Minister. He has proved without doubt that without much of words, his actions have given stability to us. On behalf of my party, Shiv Sena UBT, I take this opportunity to pay respect to the departed soul, and on behalf of my family and my friends, I once again pay homage to the departed soul of Dr. Manmohan Singh. Of our ex-Prime Minister, Dr. Manmohan Singh. There are very few words in which I can describe him because he was a man of silence and a man of very few words. But his silence spoke much more than the empty words of the people that we hear today. He gave great stability to our country economically, and we owe it to him that we all lived in an era of great economic stability when he was the Prime Minister.
He has proved without doubt that without much of words, his actions have given stability to us. On behalf of my party, Shiv Sena UBT, I take this opportunity to pay respect to the departed soul, and on behalf of my family and my friends, I once again pay homage to the departed soul of Dr. Manmohan Singh.
महत्त्व होतं. आणि परदेशामध्ये कॅम्ब्रिज, ऑक्सफर्डसारख्या विद्यापीठामध्ये डॉक्टरेट घेतल्यानंतर सुद्धा परदेशात फार मोठी मागणी असताना त्यांनी हिंदुस्थानमध्ये येण्याचं मान्य केलं. आणि त्यानंतर अनेक प्रशासकीय पदावरती त्यांनी काम केलं. आणि ह्या प्रशासकीय पदावरती काम करत असताना प्रशासकीय सेवेतून देशाला एक उच्च स्थानावर नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि अतिशय कठीण परिस्थितीमध्ये राजकीय प्रवास त्यांचा सुरू झाला. आणि हा राजकीय प्रवास सुरू होत असताना अर्थमंत्री म्हणून त्यांनी सुरुवातीला काम केलं. आणि खऱ्या अर्थाने बोलणाऱ्यांच्या शब्दांना पूर्ण विराम देत असताना काँग्रेस पक्षाने जेव्हा परकीय आणि स्वकीय हा वाद जेव्हा देशामध्ये निर्माण झाला, त्यावेळेस त्या कठीण काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांना देशाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी काँग्रेस पक्षाने दिली. ही काँग्रेस पक्षाने जबाबदारी दिली असताना त्यांच्यामध्ये आणि काँग्रेसच्या श्रेष्ठीमध्ये संवाद राहील का अशा प्रकारचा एक शंका निर्माण केली गेली. आणि शंका निर्माण होत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण दादा बाबा यांच्यावरती त्यावेळेस मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग आणि सोनियाजी गांधी यांच्यामध्ये संवाद साधण्यात त्यांना PMOचं राज्यमंत्री करण्यात आलं. परंतु पंतप्रधान असताना जास्त बोलण्यापेक्षा, जास्त संवाद करण्यापेक्षा प्रत्येकाचं ऐकून घेण्याची मनोवृत्ती त्यांची होती.
22 मे 2004 रोजी भारताच्या पंतप्रधानपदाची धुरा त्यांनी आपल्या हातात घेतली. राजकीय व सामाजिक राजकारणात कसं राहावं याचे त्यांच्या वर्तणुकीतून अनेक धडे आपल्याला मिळाले. 2009ला साध्या ड्रायव्हिंग लायसन्ससाठी ते RTO ऑफिसला दिल्लीच्या आपल्या पत्नीबरोबर गेले. पंतप्रधान पदासारखा माणूस जर RTO ऑफिसमध्ये आपला ड्रायव्हिंग लायसन रिन्यू करायला जात असेल तर VIP व VIP culture राबवणाऱ्या नेत्यांनी कसं राहावं याचा धडा त्यांनी आपल्या वर्तणुकीतून दिला. तसेच राजकारणात सतत बडबड न करता किंवा प्रश्नाला उत्तर न देता सुद्धा राजकारणात आपण यशस्वी होऊ शकतो याचा त्यांच्या अनेक प्रश्नाला उत्तर न देण्यामधून सुद्धा आपल्याला त्यांची जी एक गुण आहे की न बोलता सुद्धा आपण काम करू शकतो, असे आपले माजी पंतप्रधान मनमोहन सिंगजी हे आपल्यामधनं 2 दिवसापूर्वी गेले. मी भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
करून म्हणजे डॉलर वगैरे असेल, महागाई असेल, त्याला स्थिर ठेवलं. आणि आज दुसरी एक गोष्ट असं सांगतो का 2014 पर्यंत ते पंतप्रधान होते. जर आपण बँकिंग सिस्टममध्ये जर बघितलं तर आपला NPAचा जो नॉन परफॉर्मिंग ॲसेट होता तो त्या टायमाला 2.5 लाख कोटी होता. पण आज जर म्हणजे टीका करण्याचा हा टीका नाही करत, पण एक फॅक्ट जी आहे ती सांगतो. परिस्थिती आज जवळजवळ 12 लाख कोटीचा NPA आज देशावरती आहे.
भारत देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंगजी यांचं काल दुःखद निधन झालं. वयाच्या 92 वर्षी त्यांनी आपली रामदूत त्यांची माळवलेली आहे. मनमोहन सिंगांबद्दल सांगायचं म्हटलं, भारत देशामध्ये आल्यानंतर म्हणजे पहिले ते सिंध प्रांतातले पाकिस्तान या ठिकाणाहून आपल्या देशामध्ये वाटण्या हे झाल्यानंतर आले होते. आपल्या देशामध्ये शिक्षण घेतलं, आपल्या देशामध्ये मोठे झाले, आपल्या देशामध्ये वाढले. अर्थतज्ञ म्हणून त्यांनी या देशामध्ये काम केलं. त्या काळामध्ये ऑक्सफोर्डसारख्या आणि कॅम्ब्रिजसारख्या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी शिक्षण मिळवलं आणि त्याचा शिक्षणाचा फायदा आपल्या भारत देशाला कसा मिळेल याकडे त्यांनी त्यांचं लक्ष केंद्रित केलं. देशामध्ये काम करत असताना, अर्थतज्ञ म्हणून काम करत असताना रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून देखील त्यांनी आपला कार्यभार त्यांनी स्वीकारला होता. आणि त्या काळामध्ये त्यांच्या कामाची पद्धत बघून त्यांना राज्यसभेवर नियुक्ती करून त्यांना देशाचं फायनान्स मिनिस्टर पद त्यांना त्या टायमात दिलं होतं. आणि त्यानंतर जो काळ आपल्या देशाचा पलटला, जे पंतप्रधान त्यांच्या काळामध्ये होऊन गेले त्या पंतप्रधानाच्या कामाची पद्धत आणि आर्थिक सहाय्याच्या माध्यमातून जे धडी या देशाची त्यांनी बसवली त्यात मनमोहन सिंगांचा सर्वात मोठा वाटा होता. त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाची भूमिका बजावत असताना गांधी परिवाराच्या माध्यमातून सोनियाजी त्या ठिकाणी नेतृत्व करत होत्या. आणि जेव्हा 2004मध्ये काँग्रेस पक्षाचे सरकार या देशामध्ये आलं, सर्वांना वाटलं होतं सोनियाजी या देशाचे पंतप्रधान बनतील, परंतु त्या सभागृहामध्ये अचानक सोनियाजींनी उठून मनमोहन सिंगांचं नाव पंतप्रधानपदी जाहीर केलं. आणि त्यानंतर त्या व्यक्तीने कधी आपल्या शिक्षणाचा, कधी आपल्या पदाचा दबदबा न दाखवता फक्त आपलं ज्ञान जे आहे ते देशाच्या विकासासाठी, देशाच्या प्रगतीसाठी त्यांनी दिलं. आणि
सर्वप्रथम श्रद्धांजली व्हायची आहे.
पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या लोणावळा शहरातील सर्वपक्षीय शोकसभेसाठी उपस्थित सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते, आपल्या देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांच्या कार्यकाळाबद्दल बोलायचं झालं तर आपल्या भारताचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर, ते आपल्या देशाचे अर्थमंत्री, ते दोन वेळा पंतप्रधान असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या देशावर जी आर्थिक बिकट परिस्थिती आली होती, त्यामध्ये देशाला आपल्या आर्थिक संकटातून काढण्याचं काम तसेच आपल्या देशाला दिशा देण्याचं काम डॉक्टर मनमोहन सिंग यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेलं आहे.
सरका. सरका.